तर मित्रांनो बघा, आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि आपल्या बाजूच्याच गावातले आहेत, मोठ्या गावातले. तर विराज, पहिले तर तुला अभिनंदन, दादा तुला पण अभिनंदन गुलाल झाल्याबद्दल.
तुझा पण अभिनंदन भावा.
तर दादा, आजची गाडी कशी जमली?
गाडी दादा आम्ही सकाळी आलेलो होते 12 वाजता. 12 वाजल्यापासून बरीचशी बैला बघितली आम्ही. आमची काय गाडी जमत नव्हती दादा, पण एक दिगोडीवाल्यांची गाडी होती, ते बोलले चला प्रेमाने. 2-3 वेळा ते आमच्या बैला बघून गेले. तिसऱ्या वेळेला आले, बोलला चला आपण प्रेमाची गाडी खेळूया. तर बरं चला बोला, तर त्यांच्या तशी आपली गाडी जमली दिगोडीवाल्यांची बरोबर.
तर दादा, ह्यो shahir, तर आपण बघतो मित्रांनो, शाहीरला म्हणजे लंपी झालेली ना, आता लंपीतून एवढा बाहेर पडून पण सुंदर असा पल दाखवतोय.
हा. लंपी झालेली.
तर कसा काय म्हणजे तुम्ही याचा उपचार वगैरे कसा केला?
दादा तो तुला काय सांगू आता, बैलासाठी एवढी मेहनत घेतलेली आहे ना आम्ही सध्या, एवढ्या आजारातून त्याला वरती आणलाय का तुला आम्ही काय बोलू पण शकत नाही. एकदम लहान मुलासारखा त्याला आम्ही जपतो सध्या. त्याची एवढी निगा बाळगतो ना का भले एक टायमिंगला आम्ही खात नाही, पण अड्डा झाल्यानंतर पण त्याची एवढी काळजी घेतो का त्याला कोणत्या गोष्टी कमी नको पडायला दादा.
आणि आता पैरा कोण होता?
पहिला दादा आमचा तो 12 ग्रुप मानेरेवाल्यांचा तो 12 बैल होता, तो पण अतिशय चांगला पळतो.
पैरा कसा काय जुळून आला?
आमची गाडी 2-3 वेळा पळाली दादा, कधी मार नाही खाल्ला. बैल एकदम व्यवस्थित आहे, शाना बैल आहे. आमच्या बैलाला एकदम घेऊन चालतो बैल दादा, थोडा पण इकडे तिकडे नाही.
आणि आपण बाजूला पण बघतोय बादशाह, बादशाह बद्दल काय बोलाल तुम्ही?
बादशाह बैल आमचा, तो पण आमचाच घरचाच बैल आहे दादा.
घरचाच बैल आहे, काय बोलाल त्याच्याबद्दल?
हा, तो पण दादा दोन्ही साईड एकदम पब्लिकने खट पळतोय, त्याचा पण काय विषय नाही. आता बोललो हीच गाडी जमवायचा विचार चालू आहे आमचा, नाहीतर आम्ही दुसरी गाडी करतो, नाही तर मग घरच्या गाडीचा एक नाव द्यायचा विचार चालू आहे.
म्हणजे आता दुसरी गाडी करणार आहे.
नाही जमली तर.
तर धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल आणि असंच तुमचा गुलाल होत राहू.
धन्यवाद, तुमचं पण अभिनंदन. चला.